श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या अक्षता मंगल कलशाचं हत्तुरे नगर इथं आगमन झाल्यानंतर असंख्य भक्तगणांनी मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी जय श्रीरामाचा अखंड जयघोष करण्यात आला.
श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूरच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलं होतं. होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथं शनिवारी सायंकाळी सात वाजता अक्षता मंगल कलशाचं उत्साहात आगमन झाल्यानंतर संगीता भावार्थी, कांचन हरवाळकर यांनी या अक्षता मंगल कलशाचं मनोभावे स्वागत केलं. त्यानंतर संगीता भावार्थी यांनी हा कलश चिंतामणी गणेश मंदिरात आणला. या प्रसंगी हत्तुरे नगर इथले डॉक्टर राजकुमार पाटील आणि डॉक्टर ज्योती पाटील तसंच डॉक्टर नितीन आंधळकर, नम्रता आंधळकर या दाम्पत्यांच्या हस्ते मंगलमय अशा वातावरणात या कलशाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आरती करण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या अखंड जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं. यानिमित्त उपस्थित भक्तगणांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. दरम्यान बावीस जानेवारी रोजी अयोध्या इथं होणाऱ्या भव्य दिव्य आणि अलौकिक अशा सोहळ्याची तसंच या अनुषंगानं आयोजित कार्यक्रमांची सविस्तर माहिती श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूरचे शहर संयोजक जयदेव सुरवसे यांनी उपस्थित भक्तगणांना दिली. हा एक अतिशय गौरवाचा आणि भाग्याचा क्षण राहणार असल्याचं ते म्हणाले. या प्रसंगी श्री चिंतामणी गणेश मंदिराचे पुजारी गिरीश जोशी, विश्व हिंदू परिषदेचे नागेश महाराज इनामदार, बजरंग दलाचे संयोजक महेश जगझापे, श्रीराम नवमी समितीचे अप्पू कांबळे, विश्व हिंदू परिषदेचे कृष्णा देशपांडे, अनुलोमचे विशाल पाटील, रमेश भोसले तसंच श्रुती जगझापे, रचना सुरवसे, जाणता राजा गणेश मंडळासह विविध मंडळांचे कार्यकर्ते, हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान अक्षता मंगल कलशाच्या दर्शनासाठी हत्तुरे नगर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी प्रत्येकजणच मनोभावे नतमस्तक होऊन अक्षता मंगल कलशाचं दर्शन घेऊन स्वतःला धन्य धन्य मानत होता. दिनांक बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या सोहळ्याची प्रत्येकालाच मोठी उत्सुकता लागून राहिली असून सर्वांचंच लक्ष या सोहळ्याकडे लागून राहिलं आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदि स्थो भगवान् मङ्गल. पाहो सुंदर मेघश्याम विष्णुदास रामा मणे मागणे हेची रामा मागणे हेची. अखंडित सेवा घडो रामचरणाची, अखंडित सेवा घडो रामचरणाची. राम श्री राम जय राम.